नमस्कार लवली स्वरा चॅनलवर तुमच्या सा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे तुही रे माझा मित्र या मालिकेमध्ये आपण आज पाहत आहोत कुलदेवतेचं दर्शन करण्यासाठी आजीला आणि अंजलीला घेऊन राजेश गेलेला असतो आणि आजी राजेशला म्हणत असते की तुम्ही ना दरवर्षी तुमच्या कुलदेवतेला अंजलीला घेऊन यायला हवं त्याने तुमची कुलदेवता प्रसन्न राहील आणि तिलाही छान वाटेल असं म्हणत आजी त्यांना सांगत असताना तोही म्हणतो हो इतके दिवस मला कळलं नाही पण आत्ता मला समजलं आहे आणि आता इथून पुढे दरवर्षी मी अंजलीला घेऊन कुलदेवतेला येणार असं म्हणत तो कुलदेवतेविषयी सांगू लागतो की हीच ती योग्य वेळ होती मला जाणवलं की आपण जायला हवं म्हणून मी घेऊन आलो आहे तुम्हाला पण आता तुम्ही सगळेजण दमले असाल आपण हॉटेलवर जाऊन आराम करूया आणि इकडे मागे ज्या वेळेला तो पाहतो त्याच्या मागे कोणतरी आहे आणि त्याचे लक्ष देतं की हा तर पाटील आहे आणि हा माझा पाठलाग करतो आहे काय मेवणे साहेबांनी सांगितलंय बहुतेक त्याला ते पाठलाग करायला ठीक आहे आज याला डेंजरस गेम खेळवणार आहे मी तयार राहा पाटील असं म्हणत तो मनातली मनात बोलू लागतो पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की घरी फक्त आर्नव आणि ईश्वरी असते आता ईश्वरी चपात्या करत असते आणि चपात्या करत असताना ती पीठ मळायला घेते त्यावेळेला तिला पाणी टाकण्यासाठी हात खराब असतो म्हणून ती विचार करू लागते की पाणी कसं घेऊ ती तिच्या हाताने ॲडजस्टमेंट करतच असते की तिची झालेली फजिती पाहून आर्नव स्वतः येतो आणि तिला मदत करावी म्हणून तो पाण्याचा जग उचलतो आणि पाणी मग त्या पिठामध्ये ओटू लागतो मग तिथे दोघ जण एकमेकांकडे पाहत त्या डोळ्यात डोळे घालून मग नाचतात आता खाली आर्नवने पाण्याची धार लावलेली असते पाणी पडतंय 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 तर कितीतरी पाणी अगदी त्या पिठामध्ये साचलं ज्यावेळेस लईश्वरीने पाहिलं त्यावेळेलाईश्वरीचा त्या इतका संताप होता हो सर बघा खाली तुम्ही किती पाणी ओतलं कशाला हो, माझी मदत करायला आला तुम्ही तुमचं काम करत होते ना तिकडेच काम करत बसायचं ना अगदी मदत सोड सोडा तुम्ही माझी आणखी जास्त कामं वाढवून ठेवले मला ना तुमची काही मदतच नको असं म्हणत ते दोघंजणं पुन्हा वाद घालतात आणि अर्णव तिला सांगतो आपलं ठरलं आहे ना भांडायचं नाही भांडत नाही ओ मग तो म्हणतोच आम्ही त्याच्यात पीठ घालतो मग पाणी त्याच्यामध्ये जाईल तर ती म्हणते आपण दोघंच आहोत जेवायला एवढं पाणी जर त्यात घालून ठेवलं तर त्या पिठाचं मी करू काय तुम्ही ना पहिले जात बाहेर मी माझी काहीतरी युक्ती लावते आणि बघते काय करायचं ईश्वरीजीची बडबड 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 इतकी चालू असते अर्णव तिला तोंडावरती बोट ठेवत म्हणतो की झर शांत राहा किती भडभड करतेस गं तू आणि मग तो पुढे जातो परत मागे वळून पाहतो तर त्याच्या लक्षात येतं की इथे आपल्या ईश्वरीच्या कपाळाला पिठाचा हात लागलेला असतो तो, तो शांतपणे तिच्या चेहऱ्यावरचं चे ते पीठ हळूहळू पुसून काढतो आणि पुसता पुसता तिला म्हणतो झालं एकदम छान व्यवस्थित असं म्हणत दोघं जण एकमेकांकडे पाहू लागतात ईश्वरी त्याला सांगते हे बघा तुम्ही खूप टाईमपास करता इथे तुम्ही तुमचं तुमचं काम करायला जा बरं तिकडे लांब जाऊन असतो तुमचं लॅपटॉप घेऊन मला ना अजिबात डिस्टर्ब करायला यायचं नाही मी काय करते सुद्धा नाही इकडे तुम्ही डोळेवर करून मी माझं माझं करते काहीतरी जा असं म्हणत ती बडबड बडबड करू लागते त्याच वेळेला इथे आर नऊच्या लक्षात येतं की याचं लोकेशन हे देवीच्या मंदिराकडे दिसते आणि आता बहुतेक तिथून ती ते कुठेतरी चालले मग राकेश बहुतेक हॉटेल वगैरे शोधतोय असं इथे आर बोलू लागतो आणि इथे ईश्वरीला राकेशचं नाव घेतल्यानंतर ना ते क्षण आठवतात त्याने ब्रे ब्रेड घेताना तिचं बोट पकडलं खाली मोबाईल पडला पाया तर पायाला टच केलं किती घाणेरडा प्रकार होता असं तिला सगळं आठवतं हे त्या आर लक्षात येतं आर मग तिला म्हणू लागतो की जाईल हेही पण दिवस निघून जाईल एक दिवस असा येईल की तुला कसलंच टेन्शन राहणार नाही आणि मग ती त्याला म्हणत असते तुम्ही जोपर्यंत माझ्यासोबत आहात तोपर्यंत मला कसलंच टेन्शन नाही आणि अजिबात कशाची भीतीही नाही तुम्ही फक्त माझी साथ देत आहे हे जास्त महत्वाचं आहे आर नौला ती कौतुकाने सांगते की तुम्ही जोपर्यंत माझ्यासोबत आहात तोपर्यंत मला कुणाचीही कशाचीही भीती नाही आणि दोघ जण मग छान प्रकारे गप्पा गोष्टी तिथे मित्रमैत्रिणींसारखे करू लागतात आणि इकडे राकेश एका रूमवर आलेला असतो हॉटेलच्या आणि दुसऱ्या रूममध्ये आजीला ठेवलेलं असतं आता तो तिथे अंजलीला सांगू लागतो की तू पण दमली आहे आजी पण दमली आहे आजीला तर बरं वाटतंय ना आजी झोपी पण गेली असं अंजली सांगते आणि राकेश तिला म्हणतो की तू पण ना आता आराम करायला हवा मग ती म्हणते किती हो तुम्ही सगळ्यांचा विचार करतात आणि तो तिला सांगतो की तू आजीजवळच आज झोप ह कारण आजी एकटी आहे इथे वेगळी जागा आहे आजी घाबरली वगैरे तर मी झोपेल इथे एकटे ह्या रूममध्ये खरंच किती विचार करता तुम्ही आजीचा पण असं म्हणत ती त्याचं कौतुक करू लागते आणि मग तो तिला सांगतो की तू आता जेवण कर आणि आराम कर बरं जा आजीच्या रूममध्ये असं करत तिला काढून देतो ती कौतुक करते पण तिला काय माहिती ह्या राक्षस राक्षसाच्या मनात नक्की काय चाललं आहे हा कसला प्लॅन करत आहे हिला माहितीच नाही त्याचा प्लॅन आहे की ह्या रूममध्ये मी एकटं राहणार आणि रात्रीचं बरोबर मुंबई गाठून ईश्वरीला गाठायचं आणि आपला जो हेतू आहे तो साध्य करायचा इथे तेच टेन्शन आरनवलंही असतं हा गेला आहे खरी पण याच्या डोक्यात नक्कीच काहीतरी चालू असेल मग तो पाटीलला फोन करून विचारू लागतो की तिकडे काय परिस्थिती आहे तर तो सांगू लागतो दिवसभर देवाचं दर्शन घेतले आता संध्याकाळ झाली आहे तर इथे एका हॉटेलवर त्यांनी स्टे घेतला आहे तर सगळेजण हॉटेलच्या आतच आहे आणि मी बाहेर उभा आहे सी सी टी व्ही कॅमेऱ्यांसारखे माझे डोळे त्यात हॉटेलकडेच लक्ष ठेवून आहे त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका इथे मी सगळं काही बघतोय तुम्हाला सगळी माहिती देत राहीन आणि हे म्हटल्यानंतर तो फोन ठेवतो इथे आरनवला काळजी पडते ती ईश्वरीची दिवस तर गेला पण रात्रही जायची आहे अजून त्याच्या मनात नक्कीच काहीतरी असेल तो असा सहजसहजी एवढे सोडून नाही जाणार मुंबई मग ईश्वरी झोपेतनं उठती किती वेळ झोपले मी तर तो सांगतो आता तू रात्रभर जागरण केलेलं होतं दुपारी जेवण झालं म्हणून तुला एवढी गाड झोप लागली मग ती म्हणते मला उठवायचं तर खरी बघ तर तो म्हणू लागतो की तू इतकी छान गाड झोपली होती तुला बरं वाटेल आता तू झोपेतनं उठली तर आणि स्वतःची पण काळजी घ्यायला हवी ना झोप पण महत्वाची असते तर तिला तो झोपेत न उठला म्हणून पहिले पाणी पी तर ती नको म्हणत असते तर तिला म्हणतो अगं डिहायड्रेशन नको व्हायला आपल्याला आपली स्वतःची काळजी घ्यायला हवी तू एवढं जागरण केलं होतं सध्या झोपेत न उठली पाण्याचं लेवल शरीरात कमी व्हायला हो नको पाणी पी म्हणून तो बळजबरीने तिला एक ग्लासभर पाणी पाजवतो हो तर ती म्हणते खरंच सर तुम्ही किती काळजी करता हो माझी आणि आपण एकमेकांशी काही गोष्टींचं वादा केला आहे भांडायचं नाही गोड बोलायचं तर आपल्या ह्या मैत्रीच्या नात्यामध्ये सॉरी किंवा थँक्यूला काही जागा असेल का आहे का तर इथे आर्नव म्हणतो का म्हणते तू तर ती तुम ती म्हणते की मला तुम्हाला थँक्यू म्हणायचं तुम्ही माझी किती ठिकाणी काळजी घेता आलात तर दोघंजणं तिथेही छान प्रकारे गप्पा गोष्टी करतात एकमेकांचे आभार मानतात आता आर्नवला कॉल येतो ऑफिसमधनं खूप महत्त्वाची मिटिंग आहे आणि त्या मिटिंगमध्ये जर काही गोष्टी आहेत ज्या सांगायच्या आहेत त्या जर सांगितल्या गेल्या नाही तर आपली डील कॅन्सल होईल अगदी कंटेनर पडला त्याच्यामुळे झालेलं कंपनीचं नुकसान आणि आत्ता जर आर नव्हत्या मीटिंगमध्ये गेला नाही तर अजून खूप जास्त मोठं नुकसान कंपनीला भोगावं लागल आणि आ आता ईश्वरीला ह्या गोष्टीची जाणीव झाली की हे सगळं माझ्यामुळे होतंय तर ती त्याला सांगते की प्लीज तुम्ही जा नाही म्हणू नका ना तर ते तिला एक खेळ सोडायला तयार नसतो तर ईश्वरी म्हणते तो राक्षस तिकडे गेलाय ना का काळजी करताय मग आर्नोक पुन्हा एकदा कन्फर्म करून घेतो की हा कुठे आहे तर तो सांगतो हॉटेलच्या रूममध्येच आहे तुम्ही काळजी करू नका खरं तर याला माहितीच नाही हा मागच्या दाराने फरार झालेला आहे आणि हा आपलं पाटील पुढच्या दाराला उभा आहे इथे आर्नव तिला म्हणतो की दार खिडक्या व्यवस्थित बंद कर कोणी आल्याचं दरशेवायला उघडायचं नाही मी लवकरात लवकर मिटिंग अटेंड करतो आणि पुन्हा घरी वापस येतो आणि ईश्वरीच्या हट्टा खातरच तो जा हट जातो आहे आणि ईश्वरीला तो सांगतो की तू काळजी घे घरामध्ये काही वाटलं तर मला लगेच कॉल करायचा आणि तो गेल्यानंतर जेव्हा रात्र होते आता इथे राकेश आलेला असतो त्याच्या प्लॅनप्रमाणे आणि ईश्वरीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागतो किती कष्ट केले यार मी तुला मिळवण्यासाठी काय काय प्लॅनिंग करावं लागल्या किती धावपळ केली पण आज तू माझ्या हात आवडीत सापडलीस आज तुला मी मिळवल्याशिवाय इथून जाणारच नाही असं म्हणत तिला तो मिठी मारायला तिच्या मागे धावतो मागे ती घरभर वाचवा वाचवा म्हणत पळू लागते आणि पाठीमागून एक आवाज येतो थांब असा अर्नवचा खनखनीत आवाज आल्यानंतर अर्नव पाठीमागूनच लाद घालून त्या राकेशला खाली पाडतो ईश्वरी त्याला जाऊन चिकटते आणि म्हणते की वाचवा मला हे बघा काय करताय तर ती रडत असते तिचं रडणं पाहून इथे ती आर्नव म्हणू लागतो की माझ्या ईश्वरीला तू खूप वेळा रडवलं आहे पण आता जितक्या वेळा तू रडवशील तितक्या वेळा मी तुझा जीव घेण्याचा जा जास्त प्रयत्न करेल आज मी फक्त तुझा गळा पकडला आहे एक दिवस तुझा हा गळा दाबून तुला काय आमचं वरही पाठवू शकतो मी असं म्हणत तो अर्ण आता राकेशला धमकी देऊ लागतो की तुझ्या तुझ्या मापात राहायचं चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आपण पुन्हा भेटू धन्यवाद